नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 370 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4471 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. लासलगाव इंचूर सोयाबीन लोकल, आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4561 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 4010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4290 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 372 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 115 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 123 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4383 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 954 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4257 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4183 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 122 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4588 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक 244 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4530 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीन चव्हाण पांढरा, आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 590 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4475 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 652 क्विंटलची, कमीत कमी दर 4060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4365 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आर्वी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 490 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 77 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4370 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 192 क्विंटलची, कमीत कमी दर 3705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4365 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4411 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 820 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4301 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 47 क्विंटलची, कमीत कमी दर 4311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4371 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. तरी होते 3 सप्टेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.